नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आषाढ महिना सुरू झाला की आपल्या प्रत्येक मराठी घरामध्ये तळणीचे पदार्थ, गोडाचे पदार्थ बनवले जातात, हमखास बनवलेच जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गुळाची दशमी. अगदी छान मऊ लुसलुशीत पदर सुटलेली गुळाची दशमी आज आपण बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे या पद्धतीने बनवलेल्या दशम्या आठ दिवस अगदी आरामात टिकतात. तुम्ही प्रवासाला सुद्धा या दशम्या घेऊन जाऊ शकतात. दुधासोबत खा, लोणच्यासोबत खा किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा, ही दशमी छानच लागते. आपण सुद्धा या माझ्या पद्धतीने दशम्या बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी माप घेण्यासाठी एक वाटी तुम्ही कुठलीही घरातली एक वाटी सेट करा आणि त्याच्यानंतर त्यांनी माप घ्या. त्यासाठी मी घेतली आहे ही एक वाटी आणि हा घेतला आहे मी ऑर्गॅनिक गूळ. माझ्याकडे ही ऑर्गॅनिक गुळाची पावडर होती त्याच्यामुळे मी ही घेतली. ही घ्यायची आहे आपल्याला एक वाटी आणि तुम्ही जर साधा गूळ असा हा गूळसुद्धा चालतो. हा गूळ जर घेत असाल तर याला बारीक चिरून घ्या आणि तो एक वाटी घ्या. गूळ तुम्ही कुठलाही वापरला तरी चालतो, जो तुमच्या घरात असेल तो वापरा. त्यातच टाकायचं दोन वाट्या दूध. हे साधं रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, गरम करून थंड केलेलं म्हणजे रूम टेम्परेचरवरचं. दोन वाटी दूध घेतलं आपण. याला आता चमच्याने मिक्स करून घेऊया. गरम दुधामध्ये जर आपण गूळ टाकला असता तर तो फाटला असता, त्याच्यामुळे रूम टेम्परेचरवरचंच दूध घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही आता पावडर असल्यामुळे लवकर मिक्स झालं. थोडंसं तुम्ही गूळ कापलेला घेतला असला तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल मिक्स व्हायला. हे मिश्रण आता एका बाजूला ठेवून देऊ थोड्या वेळासाठी. आता ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने घ्यायची आहे आपल्याला दोन वाट्या कणिक. गव्हाची कणिक आहे ही. आधी एक वाटी घेतली, आता ही परत एक वाटी. यात टाकते मी एक चम्मच एक टीस्पून तीळ. अगदी थोडंसं म्हणजे एक पिंच मीठ टाकायचं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं तर त्या पदार्थाची टेस्ट जास्त वाढते. ही आहे अर्धा टीस्पून जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर, ही घ्यायची आपल्याला अर्धा टीस्पून. वेलची पावडर अर्धा टीस्पून. याला थोडंसं मिक्स करून घेऊया. यात टाकते मी आता साजूक तूप. साजूक तूप घ्यायचं आहे आपल्याला तीन टीस्पून. तुपामुळे काय होतं, दशम्या छान अगदी खुसखुशीत होतात.
त्या वातड होत नाही, छान नरम राहतात. हे घेतलं आहे आपण तीन टीस्पून. याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हवं असल्यास तुम्ही हाताने छान मिक्स करा. मी सुद्धा आता याला हाताने मिक्स करून घेते. कणकेला व्यवस्थित सगळीकडे तूप लागलं पाहिजे. हे दुधाचं आणि गुळाचं मिश्रण जे आपण बनवून ठेवलं होतं, गूळ छान मिक्स झालेला आहे याच्यामध्ये. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं, कारण काय होतं कधी कधी गुळामध्ये कचरा असू शकतो. ते दुधाचं मिश्रण मी आता गाळून घेते. आता हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना मात्र एकदम हे दूध आणि गुळाचं मिश्रण टाकू नका, अगदी थोडं थोडं टाका. हा गोळा असा घट्ट भिजवल्यानंतर हे थोडंसं माझं दूध आणि गुळाचं मिश्रण उरलं, कारण माझ्याकडचा गहू थोडा जुना आहे, त्याच्यामुळे त्याला थोडं पाणी जास्त लागतं, म्हणून मी दोन वाटी दूध घेतलं. आपण एक वाटी दूधसुद्धा घेऊ शकता, किंवा मग आता हे जर तुम्हाला वापरून घ्यायचं असेल तर हे याच्यात टाका आणि थोडीशी कणिक वाढवा, तसं सुद्धा चालेल. हे मिश्रण पण मी आता कापण्या बनवणार आहे, त्याच्यामुळे मी कापण्यासाठी वापरेल. तुम्ही एक वाटी दूध घ्या. मिश्रण जर जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी लावू शकता आणि जास्त सैल झालं तर थोडीशी कणिक टाकू शकता. कसंही आपल्याला ॲडजस्ट करता येतं. आता यात टाकूया आपण एक टीस्पून तूप आणि याला छान व्यवस्थित अगदी हाताने मळून घ्यायचं. गोळा खूप घट्टही भिजवू नका आणि खूप सैलही करू नका, जसं आपण पोळ्यांसाठी ठेवतो तसा ठेवा. आणि याला तूप लावून पुन्हा एकदा छान मळून घ्या, म्हणजे हा अगदी सॉफ्ट होईल. पुऱ्यांसाठी भिजवतो तसा गोळा आपल्याला आता भिजवून ठेवायचा आहे. आणि आता याच्यावर काय करायचं, आपल्याला थोड्या वेळ झाकून ठेवून द्यायचं आहे. याला मी आता थोड्या वेळ झाकून ठेवते, खूप जास्त वेळ पण ठेवायचे नाही, फक्त दहा मिनिट, कारण आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, ते कडक होऊ शकतं. याचा एक छोटा गोळा घेतला मी. आता त्याला आपल्याला अगदी पोळीसारखं लाटून घ्यायचं. सुरुवातीला आपण थोडंसं असं याला लाटून घेऊ. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लावायचं आहे आपल्याला तूप. जसं आपण पोळी बनवताना कणकेला तेल लावतो तसं आपल्याला आता इथे तूप लावायचं आहे. घरी आपण जशी चार पदरी पोळी तयार करतो बस तसंच आपण तयार करायचं. तूप लावल्यानंतर यावर थोडीशी कणिक टाकूया, म्हणजे छान खुसखुशीत होते मस्त. याला आता परत घडी मारून घेते मी आणि इथे परत थोडंसं तूप लावायचं, थोडंसं तूप आणि थोडीशी कणिक. अशा पद्धतीने पोळीसारखी आपण इथे घडी तयार करून घ्यायची याची. अगदी कमी पिठाचा वापर करून आपण आता याची पोळी लाटून घेऊ. आपण जशी रोजची पोळी बनवतो त्यापेक्षा थोडंसं अगदी जाड ठेवायचं याला, खूप जाड ठेवायचं नाही, नाहीतर मग काय होतं, आणि खूप पातळ पण ठेवायचं नाही, कारण आपण जर पातळ ठेवलं तर मग त्या वातड होतील, त्याच्यामुळे याला खूप पातळ पण करू नका.
ही पोळी आता मी लाटून घेतली. ही तुम्ही अशीच शेकायला सुद्धा घेऊ शकता, पण जर समजा तुम्हाला कुठे प्रवासात वगैरे न्यायचं असेल तर मग थोडंसं तुम्हाला जर चांगलं दिसायचं असेल दशमीला तर मग तुम्ही डब्याने असं याला थोडंसं कट करून घ्या, म्हणजे सर्व दशम्या सारख्या आकारात तयार होतील. आणि तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही आपलं आत्ता मी जशी पोळी दाखवली तशी सुद्धा शेकून घेऊ शकता त्याला. हे डब्याच्या झाकणामुळे ही अशी छान अगदी गोल दिसते. गॅसवर तवा तापायला ठेवला मी, त्यावर टाकायचं थोडंसं तूप. तूप आता मी टिश्यू पेपरने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेते. तवा व्यवस्थित तापल्यानंतर ही आपण आता दशमी याच्यावर टाकून देऊ. आता याला पुन्हा एकदा उलट करून घेऊया. दशमीला आता तूप लावून घ्यायचं, म्हणजे छान त्या अगदी नरम राहतील आणि खुसखुशीत होतील मस्त. खालच्या बाजूने सुद्धा मी थोडंसं तूप टाकून घेते. याला लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला बनवायचं आहे. दशम्या जर आपण अशा मंद आचेवर शेकून घेतल्या ना तर मग या खूप छान जास्त दिवस टिकतात. आठ दिवस तर यांना काहीही होत नाही. छान शेकून घ्यायच्या. ही दशमी अशी छान बघा पदर सुटलेली, अशी छान खरपूस झाली पाहिजे आणि पदर सुद्धा सुटला हिला, कारण आपण हिला पोळीसारखं केलं चार पोळाची. कसं असतं, एकदा तवा सेट झाला की पुढच्या दशम्या मग मात्र खूप छान येतात. फक्त पहिल्या दशमीला थोडासा तवा सेट होऊ द्यावा लागतो. आणि याला छान असं सगळीकडनं खरपूस असं भाजून घ्या, कच्चं ठेवू नका, म्हणजे ही खूप जास्त दिवस टिकेल. याच पद्धतीने मी आता बाकीच्या सर्व दशम्या बनवून घेते. ती मस्त खरपूस अशी आपली दशमी तयार झाली. तर तयार झाल्या दशम्या. आणि या दशम्यांना छान अगदी पदर सुद्धा सुटलेले बघू शकाल आपण. शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दुधासोबत तुम्ही ही दशमी खाऊ शकता, खूप छान लागते. आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.